आमदार सौ मंजुळाताई गावित यांचा कृतज्ञता सोहळा संपन्न साक्री विधानसभा मतदारसंघात पुन्हा आमदार सौ मंजुळाताई गावित निवडून आल्याने साक्री येथील सुमंगल लॉन्स येथे कृतज्ञता सोहळा संपन्न झाला सदर कृतज्ञता सोहळा हा डॉक्टर तुळशीराम गावित जिल्हा अध्यक्ष शिवसेना शिंदेगड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला कार्यक्रमाप्रसंगी आमदार सौ मंजुळा ताई गावित डॉक्टर तुळशीराम गावित चंद्रजित भामरे अरविंद भोसले बापू गीते उपनगराध्यक्ष विशाल देसले सहसंपर्क प्रमुख पंकज मराठे साक्री तालुकाध्यक्ष शिंदेगट संभाजी अहिरराव साक्री विधानसभा अध्यक्ष कविता क्षीरसागर प्रांतिक सदस्य भाजपा संगीता भावसार महिला बालकल्याण सभापती आशाताई पवार महिला बालकल्याण उपसभापती कविता गांगुर्डे तालुका अध्यक्ष भाजपा संजय अहिरराव तालुका अध्यक्ष भाजपा अजय सोनवणे जितेंद्र मार्केट कमिटी संचालक राहुल भोसले नगरसेवक साखरी अभय शिंदे चंदुभाऊ गवांधे रावसाहेब पहिलवान कमलाकर मोहिते आरपीआय व महायुतीचे साखरे तालुक्यातील व जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता आमदार सौमंजुळाताई गावी त्यांनी महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले आणि साक्री विधानसभा क्षेत्रात रखडलेले प्रकल्प असो किंवा विकासकामे यांना येत्या पाच वर्षात पूर्ण करणार असे आश्वासन सौ मंजुळा गावी त्यांनी कृतज्ञता सोहळ्याच्या वेळेस सांगितले अगदी शेतातले काम खूप महत्वाचे ते सोडून सुद्धा आपण आलात आणि या कार्यक्रमात साठी आपण आलात आणि सगळ्यांनी खरोखरच मनापासून सगळ्यांनी खूप काम केलं अशाच जलद गतीने आणि अशाच इतक्या प्रामाणिकपणे आणि शुद्ध मनाने आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र या संदर्भात धुळे जिल्हा सहसंपर्क प्रमुख विशाल यांनी पत्रकारांशी संवाद साधला ब्युरो रिपोर्ट पिंपळणे सहसंपादक अनिल बोराडे

तालुक्यातील जनतेने जो आमदार विचार यांचा विश्वास दाखवला त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्व शिवसेनेच्या सन्मान नेत्यांच आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करत तालुक्यातील जनतेने भरघोस मतांनी गाईंना निवडून दिलं त्याबद्दल शिवसेनेच्या कार्यकर्त्या या नात्याने मी तालुक्यातील तमाम जनतेची या निमित्ताने आभार मानतोय येत्या काळात तालुक्यातील जो विकासाचा बॅकलॉग होता विविध प्रकल्प सिंचनाचे प्रकल्प पांढरा काम सरकारी साखर कारखाना रस्त्यांचे प्रमुख रस्त्यांचे महामार्गाचे काम या ठिकाणी प्रलंबित असलेले काम येत्या काळात निश्चितपणे सौ मंडळातही गावी यांच्या माध्यमातून करण्यात येतील राज्यात महायुतीचं सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या योजना घराघरापर्यंत पोहचवण्याचं काम महायुतीच्या सर्व पक्ष भारतीय जनता पार्टी शिवसेना आरपीआय राष्ट्रवादी काँग्रेस आणि घटक पक्षांच्या वतीने या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तालुक्यातील जनतेची मी यावेळेस मनापासून आभार मानतो